आमिर.
बोल की.
कोरेगावचं मैदान फायनल का झालं नाही लवकर?
आई, टोटल 81 गट पडले होते आणि सकाळी विकास सरांची मुलाखत घेतली तेव्हा सांगितलं की विकास सरांनी 3:15 ते 3:30 वाजेपर्यंत बापू गट पास करतेली आणि गट संपवतेली. आणि खरोखर आई तसंच घडलं कोरेगावच्या मैदानात. 81 गट आणि 81 वर्ष कोरेगावचं, बराबर 1:15 ते 3:30 वाजता गट बापूंनी संपवलं. पण आई काही अडचणी असे आले की जेव्हा सीमीला जेव्हा गाड्याच्या चिठ्ठ्या काढल्या तेव्हा किती तर घोळ आला. ही जेव्हाच कमिटीने निर्णय घेतला असता, सीमीला गाड्या पळाय गेल्या आणि सीमीला गाड्या पळाय गेल्यानंतर जो एक एक गट वर आला 1 ते 9, टोटल 9 सेमी पडले. मग त्यावेळी रिव्ह्यू दाखवला नाही. तेव्हा रिव्ह्यू दाखवला असता आणि तेव्हाच परफेक्ट निकाल दिला असता पहिल्या सामन्यापासून, तर आता पातोर ती फायनल त्या दिवशीच झाला असतं. काही 5 गटामध्ये प्रॉब्लेम आला, काही 6 गटामध्ये प्रॉब्लेम आला, कोण म्हणतं गाडी फॉल झाली, पण चांगल्या चांगल्या गाड्या फॉल झाल्या, पण ग्रो कॅमेरा पण लयच घोळ झाला आहे. पण असं पुसेगावचं मैदान, पेडगावचं मैदान, पुसेगावच्या मैदानामध्ये आहे 1200 गट पडलं होतं, तरी त्या दिवशी फायनल झालं. पेडगावच्या मैदानात टोटल 1000 गट पडलं, पण त्या दिवशी फायनल झालं. पण असं एकमेव कोरेगावचं मैदान झालं की आई त्या दिवशी फायनल झालं नाही. कैक लोक नाराज झाली, कैक लोक फायनलची अपेक्षा होती की त्या दिवशी फायनल करता पहिलाच नाही आराम भेटला पहिला, का तर जे फायनल गाडी पळायला जात होते, बकासूर होता, हरण्या होता, मथुर होता, पहिला फेरा एवढा स्पीडने पळत नाही ती, मग त्या दिवशी आराम भेटला, त्या दिवशी आपल्याला नवीन चेहरा बघायला भेटला आहे. पण कमिटीनं निर्णय त्या दिवशी रिव्ह्यू दाखवला नाही किंवा काही नाही. जेव्हा पहिला सेमीला गट पळायला जात होता, जेव्हा सेमी गट पळून येत होता पहिला, पण त्यावेळी रिव्ह्यू दाखवला नाही, एकदाच चान्स दिला, पण त्यामुळे भरपूर घोटाळा झाला. कमिटीनं निर्णय त्या दिवशी रिव्ह्यू घेऊन परफेक्ट समस्या निकाल दिला असता लगेच लगेच, तर एवढा घोटाळा झाला नसता, तर फायनल लगेच झाला असता आहे. पण नवीन चेहरा बघायला भेटला आहे आपल्याला, जलवानं एक नंबर केला, खूप आनंद का तर नवीन चेहरा भेटला. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की आपल्याला कोरेगाव हिंद केसरीचं मैदान नवीन चेहरा बघायला भेटेल आहे, पण खरोखर हिंद केसरीचं मैदान खूप सुंदर पार पडलं. थोड्या चुका होत असतात, थोडा अडचण येत असते, पण लोकांनी समजून घेतलं पाहिजे, सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. एवढं मोठं मैदान सहकार्य केलं पाहिजे, तरी सहकार्य केलं आणि दुसऱ्या दिवशी फायनल अतिशय सुंदर झालं आहे. पण खरोखर मित्रांनो, मला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. धन्यवाद.